रेल्वे धावत होती आणि रेल्वेच्या खिडकीत बसलेला एक मुलगा खिडकीतून बाहेर बघत होता आणि त्याला प्रत्येक गोष्टीचं खूप कुतूहल वाटत होतं. तो आजोबांना म्हणत होता, आजोबा हा डोंगर आहे का? आणि या झाडावर कोणता पक्षी बसलाय? आणि हे ढग हे ढग ह्या ही रेल्वे या ढगांच्या मागे धावतीये का? असे सगळे त्याचे प्रश्न चालू होते. आता जे रेल्वेच्या मध्ये इतर जे प्रवासी बसलेत त्या प्रत्येक प्रवासी चेहऱ्यावर एक विचित्र भाव होते की हा इतका मोठा मुलगा काय प्रश्न विचारतोय आणि हा काय बालिशपणा चालू आहे असं त्यांना वाटतं. पण हा मुलगा मात्र, आजोबा हा डोंगर कसा आहे असा, आणि या झाडावरच्या पक्षाचं नाव काय होतं, आणि ढग इतके पांढरे कसे काय, हे त्यांचे प्रश्न उत्तर चालू आहेत. हे आजोबा मात्र न वैतागता त्या नातवाच्या प्रश्नाचं अगदी शांतपणे समाधानाने उत्तर देत होते. शेवटी एका प्रवाशाला राहावलंच नाही, त्यानं विचारलं, काका या नातवाला तुम्ही मानसोपचार तज्ञाकडे का नाही घेऊन जात? तर ते असं म्हटल्यावर आजोबांच्या डोळ्यात गळगळा पाणी यायला लागतं. आजोबा म्हणतात, अरे याला मी नेलंय ना डॉक्टरांकडे, पण मानसोपचार तज्ञांकडे नाही तर डोळ्यांच्या डॉक्टरांकडे, कारण हा जन्मताच अंध म्हणून जन्माला आला होता आणि आजच त्याला डोळे मिळाले तर ह्या जग आहे ना सगळं तो आजच बघतोय, त्यामुळे त्याला इतका आनंद झालाय म्हणून तो सगळे कुतूहलाने प्रत्येक गोष्टीचा विषयी प्रश्न विचारतोय. असं म्हटल्यावर त्या ट्रेनमध्ये अख्खी शांतता, त्या डब्यात शांतता पसरते. प्रत्येक जण विचार करायला लागतो. मित्रांनो, असं असतं, जी गोष्ट आपल्याला सहज मिळाली ना त्या गोष्टीचं आपल्याला काहीच कुतूहल नसतं, पण जेव्हा एखाद्याला पहिल्यांदा एखादी गोष्ट मिळते ना त्याचं अपार सुख आणि कुतूहल आपल्याला वाटत असतं. तुम्हाला काय पटतंय का हे? कशी वाटली गोष्ट मला नक्की कमेंट करून सांगा.